बरं, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
अरे अरे वाढदिवस लांब आहे अजून.
अरे मग येशील नाही भेटला म्हणलं केक कापावं तुझ्यासाठी, पण तू काय पण.
अरे अरे वाढदिवस, अरे वाढदिवस लांब आहे अजून अठरा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas Pawar, आपण आज माझ्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे, अरे नाव कसलं सांगा त्यांना माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओ सुरुवात करू. काय चुकलं असलं तर माफ करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आज आज व्हिडिओ का बनवतोय, कारण की आज आहे सोळा तारीख आणि दोन दिवसांनी भाग्येशचा वाढदिवस आहे. भाग्येश तुम्हाला माहीत नसेल तर एक दोन तीन व्हिडिओमध्ये तो माझ्या आहे, दोन तीन नाही मी भरपूर व्हिडिओमध्ये आहे आणि मी पण त्याच्या व्हिडिओमध्ये भरपूर वेळ आहे, कारण की फर्स्ट कोलॅबरेशन त्याचं माझंच झालेलं आहे नाही का, म्हणजे जेव्हापासून यूट्यूब सुरू केलं आहे तेव्हापासून. आणि दुसरं म्हणजे त्याचा वाढदिवस होता, तर मी विचार करतो की काय गिफ्ट देऊ काय नाही काय नाही नाही का वगैरे वगैरे लय विचार चालू होता. पण त्यानंतर न कळलं की मी तर पहिलं ठरवलं होतं की अठरा तारखेला त्याच्या वाढदिवसानिमित्त केक कटिंग करू किंवा काहीतरी त्याला गिफ्ट वगैरे टाईपमध्ये देऊ. पण नंतर त्यांनी मला सांगितलं की तो सोळा तारखेलाच म्हणजे आजच्या दिवशीच काहीतरी तो चालला गुलबर्गेला, त्याच्या काहीतरी देवाचा कार्यक्रम आहे त्यांच्या इकडं. तर म्हणलं की भाई आता अवघड झाला सगळं सीन, की आता सगळं आता प्लॅनचं काय. त्यांनी मला कमसे कम आठवडाभरापूर्वी सांगितलं होतं. आता म्हणलं मी काय करू काय करू, मग आता ते चाललं होतं. तरी त्याला म्हणलं मी तू जायच्या आदल्या दिवशी मला सांगून जा नाही का. तर मग मी ठरवलं की आता काय द्यायचं काय द्यायचं. नंतर मला लक्षात आलं ठीक आहे, आता म्हणलं सागर भरत जसं आपण गिफ्ट दिलं होतं तसंच ह्याला काहीतरी आपण नाही का चिवडा लाडू आपलं चिप्स वगैरे ह्या टाईपमध्ये देऊ नाही का, म्हणजे खाण्यापिण्याच्या वस्तू टाईपमध्ये नाही का. तर मी त्याला बोललो की जायच्या आधी तू कॉल कर. तर त्यांनी कॉल केला म्हणा. तो मला काहीतरी दीड का दोन वाजता भेटला होता, की असं असं आहे वगैरे टाईपमध्ये मी चाललो आहे आता नाही का पाच वाजता वगैरे. तर मला जर कळलं असतं ना तो संध्याकाळपर्यंत आहे, तर मग मी संध्याकाळी त्याचा केकच कापला असता. पण त्यानं म्हणला मी पाच वाजताच चाललो आहे. तर म्हणलं ठीक आहे, तुझा क्लास झाला की पहिला मला इथून तो बोलला चार साडेचार वाजता भेटेल आणि मग लगेच जाईल. ठीक आहे बोललं ये. तर भाई बाबाजी आला सात वाजता. अरे म्हणलं मग मला आधीच सांगायचं ना की एवढं एवढं वाजणार आहेत. तर मी ते सगळं गिफ्ट वगैरे पॅकिंग वगैरे घेऊन ठेवलं होतं की बाबा आता त्याला देऊ, हे करू ते करू. पण ठीक आहे, बाय the way मजा आली खूप, त्याचं रिॲक्शन पण चांगले होते, त्याला गिफ्ट द्यायला पण खूप नाही का भारी वाटलं. आणि हा व्यक्तिमत्व तसं खूप भारी आहे, कारण की प्रत्येक गोष्टींमध्ये तो असतो माझ्या संग, मीही त्या संग असं. लहानपणीचा मित्र आहे माझा, लहानपणी म्हणजे कमसे कमी सहावी सातवीपासून माझ्यासोबत येतो. आम्ही दोघं एका स्कूलमध्ये होतो ना, शाळेमध्ये होतो. तर हा एवढंच होतं. तर तुम्ही ती पूर्ण व्हिडिओ बघा, पॅकिंगपासून ते त्याचे रिॲक्शनपासून कसं वाटलं काय वाटलं, आणि तुम्हाला तर माहितीच आहे मग नंतर काय करायचं आहे. आणि हा सगळ्यात बेस्ट का झाला माहिती आहे, त्याला मी फसवून बोलून घेतलं नाही, म्हणलं तुझ्याकडे काम आहे पटकन ये इकडं. तर तेव्हा जेव्हा तर तो आला ना इकडं, तर म्हणलं की भाई कचरा टाकायचा तुला, जा टाक.
एवढा पेटलेला माझ्यावरती की काय बोलूच नका. म्हणून ठीक आहे बोललं. नंतर ना तर म्हणा कचराचं नाही आहे सीन, तुला काहीतरी गिफ्ट द्यायचं टाईपमध्ये. त्याला गिफ्ट दिलं, तो खुश झाला एकदम टाईपमध्ये की अरे हा कशाला दिलं, काय दिलं वगैरे वगैरे ह्या टाईपमध्ये. तर ठीक आहे, तुम्ही ते पहिले पूर्ण व्हिडिओ बघा, कसं वाटतंय काय वाटतंय, आणि जे रिॲक्शन पण बघा. आणि भाग्येश, तू ही व्हिडिओ बघत असेल तर भाई तुला हॅपी Birthday, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच खूप खूप मोठं हो आणि माझ्या आधी तुझं चॅनल ग्रोथ होऊ दे पहिलं. <laughs> हा पहिले तुम्ही व्हिडिओ बघा, मग आपण त्याच्यावरती डिस्कस करूच.
हे लय मोठं दिसतं सगळं, आपल्या बजेटच्या बाहेर आहे.
भाग्येशचा वाढदिवस, बरं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
हा? अरे अरे वाढदिवस लांब आहे अजून.
अरे येशील नाही म्हणलं केक कापाव तुझ्यासाठी, पण तू काय पण पण तू काय भेटणार नाही, पण तू काय भेटणार नाही म्हणून म्हणलं शेटला भेट आमच्या.
अरे अरे वाढदिवस, अरे वाढदिवस लांब आहे अजून, अठरा तारीख आहे, आल्यावर करू की. हे काय काय अरे काय आणलं?
स्वराज स्वराज आणि माझ्यातर्फे तुला. स्वराज आणि मी अर्धे अर्धे पैसे लावले आणि तुला दिले.
अरे यार कशाला एवढं, एकतरी पॅन्ट तरी आणायची मला त्याच्यापेक्षा, नाईट पॅन्ट.
तुझ्या आई सगळं पॅन्ट आणायची, शेटला भेट जा.
हो अरे हे हो शेट काय हे ठेव साईडला.
एक एक बाद झालं की तुला, एक आम्हाला नको का?
काय माणूस आहे, गिफ्ट चांगलं आहे पण अजून मी बघितलं नाही.
कसं होतं गिफ्ट, कसं होतं तुला पॅक बी करणं होतं, पण तू नेमकं पण तू नेमकं लगेच चाललंय.
अरे यार अरे Birthday अजून लांब आहे राव.
अरे अठरा तारखेला आहे, मान्य आहे.
तुला मी सांगू का?
ऍडव्हान्स मध्ये happy birthday
Thank you thank you, धन्यवाद धन्यवाद.
भाग्येश भाऊ सरेकर यांना, सरे सरेकर वाढदिवसाच्या ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा.
हा सर ग सर ग आता
हा अजून काय?
मी आता Vlog करतोय.
तू आता तू चाललाय,
आता आमच्याकडे भाग्येश आलाय, तर एक महिन्यासाठी भाग्येश गावाला चाललाय, तर भाग्येशला
आता तू आता तू महिनाभर गावाला चाललाय ना,
महिनाभर नाही चाललो, येणार आहे बरं गुरुवारपर्यंत मी.
ऍडव्हान्स मध्ये.
तीन आठवडा बोलला की तू,
हा, बोललो पण मला जा येतोय ना परत.
दोन आठवडे झालेच ना, जे काय असेल ते जाऊ ॲडव्हान्स
आठवडाभर थांबून काय करू? तुला गंमत सांगू काय, मागच्या वर्षी पण आहे ना मी सोलापूरमध्येच होतो आणि या वर्षी पण सोलापूरमध्ये असणार आहे. Birthday मागच्या सोलापूरमध्ये केला होता.
माहिती आहे तू कसलं आहे.
आज किती सोळा सतरा आहे ना, सोळा आहे ना तारीख.
वाढदिवसाचे वाढदिवसाचे परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप thank you thank you मित्रांनो.
हा
मित्र होय Suhas, पैसे आहेत ना?
भाग्येश, जेव्हा तू नंतर न येशील तेव्हा पार्टी पाहिजे.
हा.
कॅमेराकडे बघून बोल.
केक आणू ना आपण.
नाही नाही, कॅमेराकडे बघून बोल की पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे म्हणून.
हा, केक आणू ना. हा, केक आणू ना केक.
नाही नाही, पार्टी देणार, कॅमेराकडे बघून बोल.
तुम्ही आणा केक, मी कापतो केक. आलं.
अरे केकच कापणार होतो पण तू चालला आता गावाला.
त्याला काय झालं मग?
मग त्याला काय झालं म्हणजे मग?